पार्किंगच्या इथे.
एकदम खाली नको.
मारुती मंदिर पुढे आहे ना ते?
नाही नाही, इथे नाही, ते अजून पुढे. म्हणजे पहिले घाटी चढणार आपण.
स्ट्रेट रस्ता.
त्यांना काय मुंबई 07च आहेत ना.
आपल्या मुंबईसारखे तर नाही.
ते पल्लवी, कुठली घाटी आहे?
नाही माहित. चांदेरची घाटी.
काय चांदेर? काय?
चांदेर.
चांदेरची पुढे असते ही.
चांदेरची.
चांदेर, चांदेर.
चाललेले आहेत देवीच्या दर्शनाला. सध्या आपण घाटी चढतोय. देवीचं दर्शन थोडं.
घाटी म्हणजे घाट.
हा, घाटी म्हणजे घाटात.
काय करले नुरवा आणि दीदी? जत्रेला चालला. बाय करा. चाललो आम्ही जत्रेला. बाय कर बाबू. ए दीदी, बाय कर. बाय. तुम्ही पण या.
आईच्या तोंडात आवाज नाही तो. आम, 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 आम.
आता काहीतरी बोललेलं.
बोलली, काय आवाजच नाही तिचा. इथे सुंदर असं छोटंसं हनुमानाचं मंदिर देखील आहे. जय श्रीराम.
तेच आहे हनुमान.
जाऊ 2 मिनिटं देऊ.
बाबू, बाबू, इथे.
मंदिराजवळ पोचूच थोड्या वेळात.
हे बाबा.
इकडे दुर्वाचा बाबा आणि काका आहेत, ते येत आहेत मागून. नुरवी बाबाला बघून खुश झाली.
हो.
हो?
बाबा पण आहे. इथे नो पार्किंग लिहिलेले असून देखील लोकांनी रस्त्याच्या दुतर्फा आपल्या बाईक, मोठ्या गाड्या, रिक्षा कशाही बेशिस्तपणे पार्क केलेले आहेत, ज्याच्यामुळे येणाऱ्या भाविकांना भरपूर त्रास होतो.
कारण की गाड्यांना जायला जागाच नाही ठेवली.
पोलीस असून देखील इथे ते कोणाला जुमानत नाहीत आणि सगळीकडे अशा गाड्या पार्क केलेल्या आहेत, ज्यामुळे पुन्हा एकदा ट्रॅफिकचा खोळंबा होतो.
सगळ्या गाड्या पाडून टाकल्या मग त्या खड्ड्यात. मग त्या गेल्या टायमाला असंच झालं. ट्रॅफिक झालेलं ना पूर्ण, सगळ्या
डाव्या हाताला पुढे भव्य असे पार्किंग आहे. आता आपण गाडी करणार आहोत पार्क आणि पुढे पायी प्रवास एक साधारण 500 मीटरचा करावा लागणार आहे. अर्धा किलोमीटर झालाय आहे ना, बरं ना?
हो हो हो.
पल्लवी?
हो. इकडे मोठी प्रशस्त पार्किंग. इकडे सगळं गाड्या, वाहनं, टू व्हीलर, फोर व्हीलर सगळं.
आपले बांधव
पे अँड पार्किंग.
आपली ड्युटी
पे पे
साकारताना आणि इथे पे पार्किंग, प्रशस्त अशी पार्किंग.
व्यवस्थित केलं सगळं छान.
चला तर आम्ही आलो. इकडे एसटीचं हे आहे आणि इकडे काय काय आहे, दागिने, केसाचं आहे.
हे मस्त आहेत ना बाबा, हे बघ कसले आहेत ते. हे बघा, आंगणेवाडी जत्रेसाठी बस कशी मस्त सजवली आहे.
हे दाखव ना.
काय का?
मग
हम्म.
हे घ्यायला पाहिजे. तो माईक, मेगाफोन. काय रे बघ, तो मेगाफोन.
बाबू काय जाती घेता?
म्हणजे विकायला नाही हा, त्याने ते लावून ठेवलं.
काय ते?
हे लावून ठेवलंय रे.
काय ते?
त्याने असं लावून ठेवलं.
काय घेतलं ते काय?
पिशवी हा, त्याच्यात कपडेच आहेत, बाकी काय नाही. दुर्वाचे आणि दुर्वाच्या मामाचे एक शर्ट हा. त्या वरचा अंगणा घालतात ना कानटोप्या आला.
रात्रीसाठी.
हम्म.
सांगतात असं सुईले?
नाही सांगत.
नाही सांगत.
चला दुर्वा, मामाच्या दुकानाकडे आलो नाही भाऊ.
आपल्याकडील किमती सामान, मोबाईल, पैसे, दागिने, किमती वस्तू यांची काळजी घ्यावी.
हे बघ पुढचं वालं.
खिसे कापू, पाकिटमार यांच्यापासून सावधगिरी बाळगावी. तसेच आपल्या सोबत आलेली लहान मुले, वयोवृद्ध माणसे यांची काळजी घ्यावी.
हे बघ आजोबा, हे बघ आजोबा बाबू.
सिंधुदुर्ग पोलीस बांधवांचं नक्कीच आंगणे कुटुंबीय आंगणेवाडीच्या माध्यमातून या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
हे बघ.
ज्या ज्या पद्धतीने पोलीस नियंत्रण कक्ष आपल्याला ज्या ठिकाणी सूचना देतात त्यांची अंमलबजावणी आपण नक्कीच करायची आहे.
हे खाऊन बघा, खाजा खाऊन बघा.
या ठिकाणी या समोर आपण पाहतोय यात्रेकरूंची गर्दी वाढत चाललेली आहे.
हे बघ बाबू, आजोबा, आपण आजोबांच्या दुकानात हे बघ. बघ.
त्यानंतर थोड्याच अवधीमध्ये धार्मिक विधी सुरू होतील, त्यामुळे
खाली बघा, खाली बघा.
आपण लवकरात लवकर स्टेजवर या.
भाग्यश्री मधुकर जोई, भाग्यश्री मधुकर जोई, आपले पती मधुकर गणपत जोई, आपले वडील मधुकर गणपत जोई पोलीस नियंत्रण कक्षात वाट पाहत आहे. भाग्यश्री मधुकर जोई.
आलेल्या घेऊन या समोर रांगा मनसेचे मनीषी पात्रे साहेबांचं या ठिकाणी महाराष्ट्र माध्यमातून कार्यरत असणारे मनीषी पात्रे त्यांच्यासोबत आले इतर सर्व स्वयंसेवक यांचे या ठिकाणी सर्व परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे सुधीरजी सावंत, राहणार कळवा, ठाणे, कणकवली, पार्किंगमध्ये आपल्या गाडीजवळ वाट पाहतात. आपले नातेवाईक मंडळी, आपण त्यांचे संपर्क साधा. प्रीती तांडेल, आपण कुठे असाल तर आपले नातेवाईक या ठिकाणी स्वागत कक्षामध्ये वाट बघतात, आपण त्यांचे संपर्क साधायचा. तर आलेल्या भाविक भक्तगणांना विनंती आहे, धार्मिक विधीसाठी कुठलीच रांग आपण या ठिकाणी 2 तास बंद राहील. सातत्याने रांग सुरू राहिली पाहिजे आहे. त्या ठिकाणी नक्कीच धार्मिक विधीसाठी या ठिकाणी
हा, ते बघ आता घेतात. चल चल.
कार्यसम्राट समाजसेवक
दर्शनासाठी भाविकांची रांग लागली आहे, बघू शकता तुम्ही.
हार्दिक हार्दिक स्वागत आहे. विशाखा तोरसकर, स्वागत कक्षामध्ये आपले कुटुंबीय मंडळी वाट पाहतात, आपण त्यांचे संपर्क साधा. सुरेश परब हिवाळेकर, आपण त्वरित त्या ठिकाणी या. हिवाळेकर आलेले आहेत. आपण कुठे असाल तर लवकरात लवकर स्वागत कक्षामध्ये आपले नातेवाईक वाट पाहतात, आपण त्यांचे संपर्क साधा. डेकोरेटर पप्पू राणे.
आमच्या या यात्रा शांताराम देवकर.